सगुण साकार गणेशाचे रूप अधिक खुलविण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करीत असतो. जशी ही लगबग घरोघरी असते, तशी सार्वजनिक मंडळातही असते. आपल्या या गणरायाला पितांबर, शेला, पगडी, फेटा अशी पारंपरिक वस्त्रे परिधान करता यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण सर्वांनाच हे जमत नाही. आपली हीच इच्छा साकार रूपात करता यावी यासाठी आपण लालबाग परळमधील प्रथमेश घाडगे या अष्टपैलू कलाकाराकडून ही कला जाणून घेण्यासाठी आलो आहोत. मी पूनम पवार, कॅमेरासह प्रशांत पवार.
प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे अंबा गणनायका गजमुखा मत्ता बहुतोषवी. मोरया मोरया गोड हे नाम तुझे, कृपा सागरा हेची आहे माझे. तुझी सोंड काकडी एकदंता, मला बुद्धी दे मोरया गुणवंता.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. शिवायसमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जसे तुम्ही माझे व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवरती बघतच आहात, ड्रेपिंग कशा करायच्या आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पाला सुंदररित्या सजवायचं आहे. प्रत्येकाला आवड असते घरी की आपण आपला गणपती बाप्पा सुंदर सजवावा, त्याला कसं डेकोरेट करावं. तर तुम्हाला ना आज शॉर्ट टिपमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे कसं नेसवायचं तुम्हाला, आणि पेस्टिंगची पद्धतच दाखवणार आहे. आणि खास गणेशोत्सवाचं औचित्य साधून तुमच्यासाठी खास साप्ताहिक विवेकची टीम हे शूट करत आहे त्यांच्या फेसबुक आणि यूट्यूब, त्याच्यानंतर इंस्टाग्रामच्या पेजवरती. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा त्या आणि फॉलो करा त्या पेजला सुद्धा आणि आपल्या शिवाय सुद्धा. तुम्हाला नक्की पुढे आणखीन खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळेल. तर आपण स्टार्ट करूया कसं करायचं आहे ते. ओके, तर या. सगळ्यात आधी बघा तुम्ही कपडा आपण घेतलेला आहे, सॉफ्ट घेतलेला आहे, ब्रोकेटचा कपडा. हा तुम्हाला सगळ्यांना दुकानात अवेलेबल होईलच. आणि ही लेस घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा असा स्पेप सेवनचे ट्यूब्स मिळतात पेस्टिंगला, हे घेऊ शकता. सीझर हवी तुम्हाला छोटीशी आणि कैची, हे छोटे स्टेपलर पण हवे हेल्पला. सगळ्यात आधी आपण आहे ना काय करणार आहे, हा बॉडीचा डायग्राम जो आहे ना त्याला आपण पेस्टिंग करायचा, तो कव्हर अप करायचा. तर आपण काय करणार, हा पार्ट कव्हर करायचा आहे. तर मी त्याच्या आधी ना त्याला कपडा पूर्ण लावून घेणार. जो शिलाईचा बाजू आहे ती वर टाकणार आणि हा कपडा पहिला कव्हर करून घेणार मी. असा दिसला तुम्हाला, जसं तुमचे कॉर्नर आहेत ना बॉडीचे तसे तुम्ही त्याला ठेवून कटिंग करा. आता मी हा एक डायग्राम घेतला, तुम्ही त्याला इथे पेननी मार्किंग करून घेऊ शकता छोटंसं, जसं तुम्हाला हवंय तसं इथून पेननी मार्किंग करून घ्या आणि नंतर तो कपडा तुम्ही कट करा. आता मला सवय आहे तर मी डायरेक्ट कपडा कट करतो त्याचा. जसं तुमचा बॉडीचा डायग्राम आहे तसं तुम्ही त्याचा कपडा कट करा. हा बघा, हा अशा पद्धतीने ना तुम्हाला तुकडा तेवढाच कट करून घ्यायचा आहे आणि हे कव्हर अप करायचं तुम्हाला प्रॉपर पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्हाला कपडा कट करून घ्यायचा आहे. हे फोल्डिंग करायचं तिथे चिटकवताना पहिला सगळ्यात आधी तुम्हाला गम लावून घ्यायचा याच्यावरती. तुम्हाला ना गम लावून हे प्रॉपर असं पेस्टिंग करून घ्यायचं, जशा तुमच्या धोतराच्या चुना आहेत त्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. आणि ह्याच्यावरती तुम्हाला आता लेस पेस्टिंग करायचे. सेम ह्या साईडचं पण आपण पेस्टिंग करून घ्यायचं तसंच. तुम्हाला ना इथे होल्डिंग करून घ्यायचं आहे पेस्टिंगवरती. पेस्टिंगवरती होल्डिंग करून घेतलं ना तुम्ही की प्रॉपर हे तुम्हाला हे कव्हर अप करायचं आहे. हे बघा ह्या साईडला बघा पूर्ण कव्हर अप झालं आपलं. आता आपण उरलेलं आहे ते लेसवरती आपण सगळं कव्हर करून घेणार आहे. बघा इसले गॅप जे आहेत छोटे छोटे ते सर्व लेसवरती आपण आता त्याला कव्हर अप करून घेऊ. तुम्हाला <clears throat> ह्या शॉलच्या लेस अशा रेडी मिळतात मार्केटमध्ये. तुम्हाला कुठली जी आवडेल तुमच्या हिशोबाने. मी आता याच्यावर जास्वंदाची घेतलेली आहे, गणपती बाप्पाला जास्वंद आवडतं, जास्वंदाची डिझाईन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे लेसी. आणि हीच प्लेस करतोय मी त्याला शॉल म्हणून. तर तुम्ही त्याला तुमच्या हिशोबाने कसंही प्लेस करू शकता. तुम्ही त्याला असंही टाकू शकता हातावरून, तुम्हाला आवडत असं. पण मी असं खालून टाकतोय कारण जेणेकरून हात तो पूर्ण दिसेल गणपती बाप्पाचा.
तर तुम्हाला आता उत्सुकता असेल की फायनल गणपती बाप्पाचं लुक कसं दिसत असेल, तर तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही बघा कशा प्रकारे आपण घरच्या असलेल्या मटेरियलमध्ये आणि जर तुम्हाला प्रॉपर सजवायचं असेल तर त्याच्यामध्ये कसं करू शकता हे एक्सप्लेन केलेलं आहे. तर तुम्हाला हे आहे त्याचा आता फायनल लुक. हे काम तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि शिवाई आर्ट्सला आणि सर्व पेजना तुम्ही फॉलो करा, त्याचे लिंक्स तुम्हाला खाली शेअर करणारच आहेत. तर असंच तुम्ही सुंदर काम तुमच्या गणपती बाप्पावरही ट्राय करा आणि सगळ्यांना येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला वस्त्रे नेसवण्याचा प्रयत्न केला असेल तर आमच्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.